ज्याप्रमाणे वेदाचे चार प्रकार आहेत त्याप्रमाणे पुराणांचे अठरा असे प्रकार असून ते ब्रह्मज्ञानाचा ठेवा आहे. ज्यामध्ये ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, वायुपुराण, भागवत पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंग पुराण, वराह पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण, मत्स्य पुराण, गरुड पुराण व ब्रह्मांड पुराण असे अठरा मुख्य पुराण असून या कलियुगापर्यंत आपण मानव प्रजाती कसे आलोत व आहोत व आपण या कलियुगात कसे राहावे व जगावे व काय करावे हे ज्ञानरूपी आध्यात्मिक ज्ञान आहे. चार वेद व अठरा पुराण हे मुख्य असे सनातन धर्माचे मूळ ग्रंथ असून यावरच अवलंबून व अनुसरून इतर सर्व ग्रंथ व विविध साहित्य आहेत. हे दिव्य ज्ञान सर्व ज्ञान होणे गरजेचे आहे. हे ज्ञान ठराविक एक गाव, एक नगर, एक प्रांत, एक देश, एक खंड मर्यादित नसून या पृथ्वी तलावावरील सर्वच मानवांना सर्वांना.